संघर्षयोद्धा मा.मनोज दादा जरांगे पाटील. आणि आता कुठं जायचं? सर्वांनी शांत बसायचं. बाबा आपल्याला संबोधन करणार आहे. आपल्याला बसायचं नाही. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, शांत बसायचे. बाबा आपल्याला संबोधन करणार आहे, यापुढील मार्गदर्शन करणार आहे. सर्वांना विनंती आहे, शांत बसायचे.
सगळ्यांना मनापासून जय शिवराय. या शिवनेरी पायथ्याचा झालेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आपल्याला वेळ नाही, मुंबईला जायचं, रात्री पोहोचायचं. निर्णायक टप्प्यावरती सध्या मराठ्यांचं आंदोलन. तुमच्याकडे बंद ना सुरू केलं, गोंधळ करू नका. आपल्याला कुठल्या परिस्थितीत आपण ही सत्तर ऐंशी टक्के लढाई जिंकली होई नाही. जुन्नर आणि शिवनेरी गडाचा पट्टा आणि पुणे जिल्ह्यातलं कान आणि डोळे मुंबईकडे ठेवायचं. त्यामुळे धंदे बंद, पण मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय तर कोणी शांत बसायचं नाही, लोकशाहीचा कायद्याचा मार्ग सोडायचा नाही. आता सरकारनं आपल्याला परवानगी दिली, त्याबद्दल त्याबद्दल आपण न्यायालयाचं आणि सरकारचं मनापासून समाजाच्या वतीनं कौतुक केलं. कारण मी एक असा माणूस आहे, काम केल्याच्या नंतर आपण कौतुक केलं पाहिजे. राजकारण करायचं म्हणून नाही करायचं, आपल्याला पाहिजे आरक्षण. केलेलं केलंच म्हणायचं. फक्त आता एकच राहिलो, त्यांनी एक दिवसात दिली ती काय आपल्याला जमत नाही. या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, आम्ही कायद्याचं आणि कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून आंदोलन करू, पण परवानगी मात्र अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे. ते परवानगी नाही.
सन्मानाने या गरिबांच्या लेकराला न्याय द्यायचं काम करा, ही समाज तुमचा कौतुक करील. आणि दुसरी गोष्ट माझी मराठा समाजाला अत्यंत महत्वाची या पवित्र शिवनेरी गडाच्या पायथ्यावर सांगायची, ती तुमच्यासाठी लय महत्वाची आहे. आणि ती जे आंदोलनात सहभागी झाले त्यांच्यासाठी आणि जे गरीब या मराठ्यांसाठी, म्हणून हे मात्र शांततेने ऐका. मराठ्याच्या आंदोलकानं संयम आणि शांतता ठेवायची. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला पाच हजाराची परवानगी दिली, सगळ्यांनी तिथे जाऊन काय करायची गरज नाही. तिथे जाऊन कोणत्या ग्राउंड देतो त्याच्या बाकीच्या बसायचं आणि टचून खायचं आणि झोपायचं. त्रास दिला तर तिथे उठायचं आणि आमच्या कशी यायचं, किती सोपं आहे. पण आडमुठं वागायचं नाही, कायद्याचं पालन करायचं, न्यायदेवतेचं पालन करायचंय. तुम्ही जर आडमुठ्या वागला तर तुम्हाला एक महत्वाचा शब्द सांगतो. समाजाने आपल्याला घरून पाठवलं मुंबईला, त्यांना आशा आहे हे लेकरं आपल्या समाजाला न्याय देतील, ही आशा समाजाला आहे. जबाबदारी प्रत्येक आंदोलक मराठ्याच्या पोरांनी व्हायचा. तुमच्या थोड्या आडमुठ्यापणामुळे आपला समाज संपता कामा नये. हाता तोंडाला आलेला घास, जवळ आलेला विजय घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती माझी, म्हणले ना पाच हजार आझाद मैदानाला बसा, चारच हजार बसू काय त्याला, आणि बाकीचे दुसऱ्या ग्राउंडवर बसू. ते पाच हजार गेले दुसऱ्या पाच हजारांनी यायचं सुरू. किती सोपे. पण सगळे जर म्हणले नाही नाही मला आझाद मैदानाला जायचं, काय करतो आझाद मैदान लावून आहे ना, समजून घ्या आणि संयम समजून घ्या. या संयमामुळे सत्तर वर्षात न मिळणारं आरक्षण तीन करोड मराठ्यांना आरक्षण दिलं आपण आतापर्यंत. तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही, तुम्ही फक्त शांत आणि संयम ठेवा. पोलीस जर म्हणले फक्त पाच हजारचा बाकीचे उभा बसा, लगेच बसायचं मांडी घालून. तुम्हाला काय करायचं, मी हल्लो का मग तुम्ही शंका घ्या. तुम्हीच गेली आणि तिकडे तिकडे समुद्रातून तुम्ही गावाकडे गेले, मग नाही ठेवा. आपले कोणी ना कोणी मांडी घालून बसले ना, इतकं चातुर्य बुद्धी ठेवायची. आता आडमोठा घालला बघ, आपल्याला कोणी उचकीत आपण एक मग रागीट जाऊन यायचे तेव्हा काय मग काय आता आता ही ग्रामीण भाषे भाषा ही लगेच मध्ये घोडे लावली. आता काय करायला यांना? अरे ते भाषा आहे खेड्यापाडीचं, तिला काय करावं आता? मी काय येशीत जन्मलो नाही, मला काय ज्येष्ठाचा जन्म नाही, म्हणून मला शुद्ध येणं चांगली भाषा. मी खेड्यापाड्यातलं कष्ट करणाऱ्या शेतकरी अस्सल मराठ्यांची आवलाद फायदा माझी. मी आपल्या इमानदारीने करतो, इमानदारीनं बोलतो आणि त्यांचं दुखत पूर. ते म्हणते ते मॅनेज करून घ्यायना नाही पाहिजे मला पदर पैसे तो काय म्हणणं तो. म्हणून मराठ्याचे लोक समजून घ्या, हे संदेश आंदोलनात सहभागी झालेल्या प्रत्येक मराठ्याच्या पोरासाठी आहे आणि घरी असणाऱ्या मराठ्यांसाठी. त्यांनी काय केलायच ना, पाच हजार पाच हजारच बसू. बाकीचे ते म्हणले की बसा तिथं जवळच ग्राउंड आहे, पण तुम्ही मुंबईतच हे लक्षात ठेवा. बारी बारी जाऊ, एक दिवस उशिरा जाऊ, काय फरक पडला? आपलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मीडियासमोर बोलायचा विषय नाही. आठ एका सात आठ टप्पे आपण केलेले ती आंदोलनाचे ह्यावेळेस, कारण जिंकायचंय म्हणून. तर दिला मागचं गबाळ महाराष्ट्रातलं मुंबईचं आलेच म्हणून समजायचं. उठून लावलं, त्रास दिला की राहिलेल्या मावल्या सुद्धा आल्या म्हणून समजायचं. आणि लयच त्रास दिला, धोकाटलं फिपटलं, महाराष्ट्रात चाक फिरून देतात माय मावल्या, करोडो मराठी रस्ते आहे. पण शांततेत, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आणि कायदा सोडायचा नाही आणि पोलिसाला सहकार्य करायचं. काय होतं ते आपलेच आहेत, त्यांना कोण वाटत असेल आपल्या पोराचं कल्याण म्हणून, पण काय करते ते वरचं डोचेत आहे नाही उठून, नाही उठून. जर त्यांना गोड लागत असेल मनातली मनात आणि आपल्या पोराचं कल्याण होणार आहे, कारण इथं कचाकच पैसे लागते शिकायला. आणि तो झाला पोलीस, तो झाला तहसीलदार, पण त्याचं पोरगण पोरगी होईल कशावर? त्यासाठी आरक्षण लागतं, हे त्यालाही मनात मनात पडतंय. ते गाड्या लावतोय म्हणा मागे, जो गाड्या लावतोय, ड्युटी करतोय, पण गाड्या बी लावतोय गरीबासाठी. ही लढाई सगळ्यांनी हातात घेतली, फक्त आता आपल्यावर अवलंबून आहे. समजतंय तो मी बोललेलो? आपण इतका संयम धरा, किती उचकिले तरी उचकायचं नाही, आगमूकपणा करायचा नाही. आपल्या अर्धे पुढे गेले ना म्हणायचं हा गेले आम्ही आहे तिथे, ते अर्धे बाहेर आले तुम्ही जा. नंबरशीर एकटाच सगळे घुसायचं म्हणलं तर त्यांना पोट दुखत, त्याच्यामुळे आपण पोट दुखून द्यायचं नाही. सोडा खाता सोडा गोळ्या गाळ्या सगळं ठेवायचं. पोट दुखायला लागलं की एक गोळी द्यायची, काय ते माझ्या संग डोका लावतो. मी मुंबई सोडित नाही आता, काही झालं तरी सोडित नाही. फक्त एकमेकाला सांगा, इथं जेवढे पाठवले जात तुम्ही लाखो जण, या लाखो बांधवाला माझं सांगणं, कुणी जर म्हणला तुम्ही जाणार असेल तर त्याला समजून सांगा गपची बशील, आम्ही बसलो, तो काय एकट्याने शहाणा नाही.
काही आपल्या भाव तिथं लढते, काही भाव इथं लढते आणि काही भाव गावाकडे. त्यांना गाव सांभाळायचंय, तालुका सांभाळायचा, जिल्हा सांभाळायचा आहे. आंदोलनाचे टप्पे त्याप्रमाणे त्याला हे करायचं. आता काही निघणार आहे ऐ तुला जाणतो करायला नाही. मला वाटलं एवढं एवढं चालत का कोणी दिवसात लांबच हिंडत आहे, लांब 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 फिरायला असतात. बेटा माझ्या नादी लागला तोच होत असतं, मी सोपा नाही. मला सगळे येडे समजते, मला अख्खे बाकीचे सगळे म्हणजे हे हे आहे. फक्त देवेंद्र पुढे जात पाहिजे आपण काय रसायनी. त्यामुळे तुम्ही फक्त संयम धरा, शांततेत मुंबईत यायचं. पाच हजार तर पाच हजार, दोन हजार तर दोन हजार. बसणं गरजेचं आहे, न्याय देणं गरजेचं आहे, कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे, लोकशाहीचं पालन करणं गरजेचं आहे, मुंबईला सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण देवदेवता आपला आहे, त्यांचा नाही. ते फक्त निवडून येऊ तरच देवाची पूजा करतात. आपण तीन चार टायमाला पाय पडतो, सकाळी बी संध्याकाळी बी. आणि ते आपल्याला हिंदुत्व शिकिते. म्हणजे घालायला आपण आणि आमदार मंत्री होते ती, आणि आम्हाला शिकते देव. आणि त्यांचा दीड दिवसाचा आहे, आपला अकरा दिवसाचा आहे. पराठीत घेते बिघडात गिरगाव चौपाटीवर. त्याला म्हणलं की म्हणून ते म्हणतो तिला लय गडबड असते, त्याच्यामुळे यांचा दीड दिवसाचा आणि आमचा अकरा दिवसाचा. अरे आम्ही तीन महिन्याचा गडबड खानदान येतो आमच्या. हा. पण लेकरा बाळा सुद्धा मोठं करण्याची जबाबदारी. त्यामुळे तुम्ही एवढीच गोष्ट आता सांभाळा. जर आता मुंबईतून निघालो आणि ते जर म्हणले पाचच हजार दिसा, बाकीच्याला जे दिलं ना, तुम्हाला शेवटचा शब्द सांगतोय, समाजाच्या अंगलट आडमुठ्यापणा येईल आणि समाज जे आपल्याकडे आशेने बघतो हे पोर आरक्षणात आणणार आहे, तर त्याला बाधा येऊ देऊ नका. तुम्ही फक्त सांगा ना, तुमचा कोण वाकडा करतोय ना ते मी बघतोय, तुम्ही फक्त सांगताय. चला धन्यवाद सगळेजण. मुंबई या एखादी राजा राजा नाही. चले मुंबई, जय श्री सकल स्वामी शिवजन्म करतोय. मनोज पाटलांचा सत्कार करा.